नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, अनेक लोकांचे मला फोन आले, कमेंट्स आल्या की पितृ पंधरवड्याविषयी किंवा पितृपक्षाविषयी आम्हाला माहिती द्या. बंधू भगिनींनो, हा महिना आहे सप्टेंबर सप्टेंबर दोन हजार चोवीस. यामध्ये सर्वसाधारणपणे अनंत चतुर्दशी झाल्यानंतर पितृ पंधरवडा चालू होत असतो. म्हणजे अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस या दरम्यान हा पितृ पंधरवडा असतो. मुळात पितृ पंधरवडा म्हणजे नक्की काय या संदर्भात आपण थोडी चर्चा करूया. पहा, ही आपली जी पृथ्वी आहे याला मृत्यूलोक किंवा मनुष्यलोक असं म्हणलं जातं. असे अनेक लोक आहेत, ब्रह्मलोक, राक्षस लोक, नागलोक, पितृलोक, असे अनेक लोक आहेत. आणि आपले जे एखादी व्यक्ती मृत झाल्यानंतर ती पितृलोकाला प्राप्त होते आणि ती पितृलोकामध्ये जाते असं सांगितलेलं आहे. गरुड पुराणामध्ये देखील या पितृलोकांचं आणि पितरांचं वर्णन आलेलं आहे. ज्यावेळेला ही व्यक्ती म्हणजे आपल्या घरातील मृतात्मे, आपले पूर्वज असेल, आई वडील आजोबा चुलते जे कोणी आपल्या खानदानीतले असतील, यांचा मृत्यूनंतर हे पितृलोकात जात असतात. आणि वर्षातून या भाद्रपद महिन्यातील पंधरा दिवस असे असतात जिथं या पितरांना या भूमीवरती, या पृथ्वीवरती जाण्याचा अधिकार दिला जातो. आणि हे ज्यावेळेला आपल्या इथे येतात त्यावेळेला मग त्यांचं आपल्याला काही पद्धतीनं स्वागत करावं लागतं, शांती करावं लागते. हे मी आता पुढे सांगणारच आहे. म्हणजे वर्षातून चौदा पंधरा दिवस हे पितर आपल्या पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांचे जे नातलग आहेत, त्यांचे जे वंशज आहेत, त्यांच्या घराभोवती जातात. आणि असं म्हटलं जातं की हे पितर आल्यानंतर त्यांना अन्नाची अन्न द्यायचं असतं. अन्न दिल्यानंतर ते अन्न खाऊन तृप्त होतात आणि आशीर्वाद देऊन जातात. आणि त्यांचं जर काही आगत स्वागत केलं नाही, त्यांना काही दिलं नाही तर ते शाप देऊन जातात असं म्हटलं जातं. आता सर्वसाधारणपणे या पितृलोकांचे सेवा किंवा त्यांच्याविषयी जे आपल्याला नैवेद्य असेल, अन्नग्रहण असेल, हे कसं करायचं, आता पितरांना कोणतं अन्न द्यायचं, ते खुश कसे होतात, या संदर्भात आपण चर्चा करूच. परंतु ज्यांना pitru dosh आहे, pitru dosh म्हणजे आपले पित्र आपल्यावरती रुष्ट झालेले आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा यातून या पितृदोषातून बाहेर पडण्याची एक सुवर्ण संधी असते. यासाठी खूप मोठं काही शांत्या करणं किंवा काही याची काही आवश्यकता नसते, जास्ती खर्च करण्याची देखील गरज नसते. कारण आपले जे पित्र असतात त्या पितरांची आपल्या वंशाकडून काहीतरी अपेक्षा असते आणि या अपेक्षेपासून आपण ज्यावेळेला भरकटतो त्यावेळेला पितर नाराज होतात, शाप देतात. आणि पितर नाराज झाल्यानंतर, pitru dosh लागल्यानंतर घरात लग्न न होणं, मुलं न होणं, संसार न टिकणं, पैसे अडकायची प्रॉब्लेम, आजारपण, अशा अनेक गोष्टी होत असतात आणि वंशवृद्धीसाठी सुद्धा याचा खूप त्रास होत असतो. तर या पितृपंधरवड्यात असं काय करायचं ज्यामुळं pitru dosh देखील निघून जाईल आणि पितर देखील खुश होतील, या संदर्भात आपण आता चर्चा करूया. बंधू भगिनींनो, सर्वसाधारणपणे हे पितर आहेत, यांनी आता मनुष्य देह सोडून दिलेला आहे आणि एक आत्मस्वरूपात ते प्रकट होत असतात. ज्यावेळेला ते पृथ्वी येत असतात त्यावेळेला कावळ्याच्या रूपानं, पक्ष्याच्या रूपानं, पशुच्या रूपानं देखील ते आपल्या आसपास येतात आणि त्यांना आपण अन्न देऊन तृप्त करायचं असतं. पहिल्यांदा अन्नाच्या नैवेद्यामध्ये तुम्हाला जे पित्र माहीत आहेत त्यांना जो नैवेद्य आवडत होता, नैवेद्य म्हणजे त्यांना जे काही पदार्थ आवडत होते ते पदार्थ देखील तुम्ही कावळ्यांना, पक्ष्यांना, पशूंना खाऊ घालू शकता किंवा गोरगरिबांना दान देऊ शकता. आता या पितृपंधरवड्यामध्ये दान, अन्न आणि हवन हे अधिक महत्त्वाचं आहे. प्रश्न असा आहे की मग पितृ पंधरवड्यामध्ये आपल्याला नक्कीच ब्राह्मणासारखं काही करायचं नाही, कारण आपल्या मंत्रपाठ नाहीत, काही नाही, काही नाही, आवश्यकता पण नाही, कारण ते तुमचे वंशज आहेत, तुमच्या मनाचा भाव ते समजून घेतात. यासाठी जर तुम्हाला आपल्या घरातील मृत व्यक्तींची तिथी माहीत नसेल तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. संपूर्ण पंधरवड्यात तुम्ही त्यांच्यासाठी कधीही करू शकता किंवा शेवटी सर्व पितृ अमावस्येला देखील करू शकता. यामध्ये सर्वसाधारणपणे हवन याला खूप महत्त्व आहे, जे हवन पितरांना शांत करतं. यासाठी हे हवन कसं करायचं घरच्या घरी ते आता मी तुम्हाला सांगतोय. सर्वप्रथम वड, पिंपळ, आंबा, उंबर, चंदन या वटवृक्षांच्या वाळक्या, काटक्या किंवा फांद्या हवनासाठी घ्या.
ज्या दिवशी तुम्ही हवन करणार आहे त्यावेळेला ते हवन हे काळ्या तिळांचं करायचं आहे, कारण काळे तीळ हे पितरांना शांत करत असतात. काळ्या तिळाचं हवन करायचं आहे आणि यासाठी कमीत कमी पितृदोष घालवायचा असेल किंवा पितरांचा त्रास घालवायचा असेल तर हे हवन कमीत कमी एक आठवडा म्हणजे सात दिवस तरी करावं लागेल. यासाठी होम हवन करताना कुंड लागतं किंवा विटा विटा सुद्धा लागतात. अगदीच काही नसेल तर एखादं लोखंडी पत्र्याचं घमेलं देखील घेऊ शकता. आणि आता जे झाडांचे लाकडं सांगितले ती लाकडं, काळे तीळ आणि या काळ्या तिळांच्या मध्ये गुळाचं चूर्ण घालायचं. हे होत असताना त्याच्या कमीत कमी एकशे आठ आहुत्या रोज द्यायच्या आहेत. या आहुत्या देण्यापूर्वी काय करायचं आहे, तुमच्या कुटुंबातील जेवढे लोक असतील त्यांनी एकत्र बसायचं आहे. एकत्र बसल्यानंतर तुम्ही सर्वांनी तुमच्या पितरांना प्रार्थना करायची आहे. आता तुम्हाला जितके माहीत असतील तितके, त्याच्या पाठीमागचे कदाचित माहीत नसतील, परंतु सर्व पितरांना हात जोडून तुमच्या सर्व कुटुंबातील व्यक्तींनी विनंती करायची आहे की तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या ध्येयानुसार आम्ही कार्य करत राहीन, तुमचं हे कुटुंब आम्ही वंश वृद्धिंगत करत राहीन, आम्ही सत्याच्या मार्गाने चालू, भक्तीच्या मार्गाने चालू, तुम्ही आम्हाला ज्या काही परंपरा घालून दिलेल्या आहेत त्या परंपरा पाळू, कुलाचार करू, असं हात जोडून विनंती करायची. आणि विनंती केल्यानंतर मग त्यांना एवढंच सांगायचं की आज जे आपल्या कुटुंबावर जे विघ्न आलेलं आहे, लग्न ठरत नाहीत, शुभ कार्य होत नाहीत, का अडथळे येत आहेत, आम्ही जाईल तिथे पितृदोष सांगितला जातोय, आणि मनोमन विनंती करा त्यांना की आम्हाला माफ करा, ह्या त्रासातून आम्हाला मुक्त करा, असं म्हणायचं आहे. आणि हवन करत असताना तुमच्या कुटुंबातील जेवढे पण लोक आहेत त्यांनी कमीत कमी आठ आठ आहुत्या तरी प्रत्येकानं त्या हवनामध्ये टाकायचे आहेत. या आहुत्या टाकताना मंत्र कोणता आहे? ओम पितरदेवता स्वधा. स्वधा स्वतःच्या घरी आनंदानं निघून जा, प्रेमानं निघून जा. ओम पितरदेवता स्वधा, ओम पितरदेवता स्वधा, अशा आठ वेळा. जेवढ्या राहतील मग शिल्लक जेवढ्या आहुत्या राहतील तेवढ्या घरातले एकानं कोणी दिल्या तरी चालतील, अशा आहुत्या द्यायच्या आहेत. जर घरातील लोक एकत्र नसतील तरी सुद्धा घरातील काही उपलब्ध जेवढे लोक आहेत ते सुद्धा तेवढ्याच आहुत्या तुम्ही एकशे आठ आहुत्या देऊ शकता. असं सलग सात दिवस करायचं आहे. सात दिवस करून झाल्यानंतर या सात दिवसाच्या कालावधीमध्ये देखील तुम्ही गोरगरिबांना दान देऊ शकता. कपडे असतील, अन्न असेल, दक्षिणा स्वरूपात काय असेल, आणि तुमच्या पितरांच्या नावानं त्यांना ते दान करा.
त्याचबरोबर मुळात असं आहे की पितरांची दिशा ही दक्षिण दिशा आहे. अनेकांना माहीत नाही की दक्षिण दिशेला आपण अपवित्र मानतो, परंतु पितरांना जे जे काही द्यायचं आहे ते दक्षिण दिशेला तोंड करूनच द्यायचं आहे. आता नैवेद्य तर तुम्ही द्याच, अगदी घराच्या टेरेसवर टाका, घरावरती टाका, पशुपक्ष्यांना दान करा आजूबाजूला. आणि जर तुम्हाला देशी गाई सापडलीच तर देशी गायला सुद्धा गूळ, हरभऱ्याची डाळ किंवा पुरणपोळी असा गोड नैवेद्य आपल्या पितरांच्या नावे तुम्ही देऊ शकता. हवन सात दिवस करायचंच आहे. यानंतर पुढं पाणवठ्याच्या ठिकाणी जाऊन दही भाताचे सात उंडे तयार करायचे. दही भात घेऊन असे बॉल असतो ना क्रिकेटचा, असे सात बॉल तयार करायचे. त्याच्यावरती काळे तीळ टाकायचे, गुलाल टाकायचा. त्यानंतर हे नदीला घेऊन जायचं. नदीला घेऊन गेल्यानंतर तिथं एक कणकेचा दिवा करून लावायचा, उदबत्ती लावायची आणि दक्षिण दिशेला तोंड करायचंय. दक्षिण दिशेला तोंड करून पाण्यामध्ये उभं राहायचंय आणि आपल्या पितरांना हात जोडून विनंती करायची आहे, मी जे तुम्हाला अन्न देतोय ते आपण ग्रहण करा आणि तुमचा आत्म्याला शांती लाभो, तुमचा आशीर्वाद आमच्या कुटुंबावरती असा सदैव राहो अशी प्रार्थना करायची आहे. आणि ते दही भाताचे जे उंडे आहेत ते पाण्यामध्ये माशांना खायला टाकायचे. त्यानंतर त्यांना जे पाण्याचं तर्पण करायचंय ती पण एक सोपी पद्धत सांगतो. काळे तीळ घ्यायचे, तांदूळ घ्यायचे, एक सुपारी घ्यायची, हाताच्या ओंजळीमध्ये घ्यायची. त्यानंतर पाणी त्यात भरून घ्यायचं आणि पाणी भरून घेऊन दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या पितरांच्या जी काही नावं माहीत असेल ती म्हणू शकता किंवा माझ्या कुटुंबातील सर्व पितरांना मी हे तर्पण करतोय अशी एक भावना करून हे पाणी दक्षिण दिशे बाजूला सोडून द्यायचं. ही सुद्धा एक ओंजळ सोडू शकता किंवा तीन ओंजळी सोडू शकता. त्याबरोबर तुम्ही आपल्या पितरांच्यासाठी गुरुचरित्र वाचू शकता, महामृत्युंजय जप करू शकता. अजून एक त्यामध्ये एक उपाय आहे पितृ शांती करण्याचा, की आता हा जो पंधरावडा चालू होतोय बरोबर कंप्लीट पंधरा दिवस आपल्या घरामध्ये किंवा पिंपळाच्या झाडाखाली नेऊन एक दिवा लावायचा आहे, निरंजन लावायचं आहे. कणक्याचा दिवा लावू शकता, घरात जे तुमचं काही निरंजन असेल तेही लावू शकता. यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे आणि याची ज्योत दक्षिण दिशेला करायची आहे. आणि शक्य झालं तर पंधरा दिवस रात्रंदिवस चालू ठेवा. शक्य होत नसेल तर कमीत कमी रात्रभर तरी हा दिवा लागून राहावा अशी व्यवस्था करा. आणि हा दिवा लावल्यानंतर पहिल्यांदा जेव्हा तुम्ही दिवा लावाल, दक्षिण दिशेला त्याचं तोंड कराल, तेव्हा देखील हात जोडून प्रार्थना करा की मला मंत्र तंत्र यंत्र काही माहीत नाही, माझा भोळा भाव जाणून घ्या, तुमच्याच कुटुंबातला मी आहे, तुमच्याच वंशातला मी आहे, तुमचा डी एन ए माझ्या शरीरामध्ये आहे, ही माझी भाडीबोळी भक्ती मानून घ्या. असं म्हणून तो दिवा पंधरा दिवस लावायचा आहे. दिवस रात्रंदिवस नाही जमला तर कमीत कमी रात्रीचा तरी लावायचा आहे. यामध्ये गायीची सेवा देखील पितृपंधरवड्यामध्ये अत्यंत उत्तम मानली जाते. गायी म्हणजे जर्शी नाही, ती देशी गाय असावी. तिला तुम्ही आंघोळ घालू शकता, रोज तिला नैवेद्य चारू शकता, तिचे पाय पडू शकता आणि माझ्या पितरांना सदगती लाभू दे म्हणून तिला प्रार्थना करू शकता. त्याबरोबर विष्णू सहस्त्रनाम देखील तुम्ही पितरांच्या नावानं रोज वाचू शकता किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप देखील दररोज पितरांच्या नावानं करू शकता. त्याचबरोबर पिंपळाची सेवा देखील या पितृपंधरवड्यामध्ये अधिक लाभदायक होते. पि-, पिंपळाच्या मुळाला दूध, पाणी आणि काळे तेल मिश्रित पाणी एका तांब्याच्या तांब्यानं खाली ओतायचं आहे, तिथं उदबत्ती लावायची आहे, निरंजन लावायचे दक्षिण दिशेला तोंड करून आणि पिंपळाला देखील तुम्ही विनंती करायची की माझ्या पितरांना सद्गती लाभू द्या. त्याचबरोबर हा जो पितृ पंधरवडा आहे हा पूर्णपणे सात्विक पद्धतीनं पार पाडायचा आहे. भांडण तंटा करणं हे काही करू नका, कारण तुमचे पितर भूलोक आलेले आहेत, ते कोणत्या ना कोणत्या रूपानं पाहतायत पाहतायत की माझा मुलगा माझ्या सुनेला मारतोय, मुलगा दारू पिऊन आलाय, सून अशी करते, पत्नी अशी, म्हणजे हे त्यांनी जर पाहिलं आणि जरी तुम्ही किती जरी नैवेद्य दाखवले तरी सुद्धा त्यांचा आत्मा हा तडपडत राहील, तडपडत राहील. म्हणून हे करू नका. त्याचबरोबर ज्यांनी गुरुमंत्र घेतलेला आहे असे लोक देखील आपल्या पितरांच्या नावानं सलग पंधरा दिवस तुम्ही संख्या ठरवा की दिवसात मी पाच हजार म्हणेन, दहा हजार म्हणेन, तुमच्या इच्छेने किती संख्या ठरवा, ही गुरुमंत्राची संख्या पंधरा दिवस अमावस्यापर्यंत हे मानायचं आहे. त्यांना देखील पितरांना सद्गती लाभते आणि पाठीमागचा pitru dosh निघून जातो. त्यासाठी फार मोठं अवडंबर करण्याची गरज नाही, कुठं जाण्याची गरज नाही आहे, कसली शांती करण्याची गरज नाही. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, या तुम्ही पार पाडा. त्याचबरोबर सलग पंधरा दिवस शिवलिंगावर आपल्या पितरांच्या नावानं जर अभिषेक जरी केला की त्यांना शांती लाभावी म्हणून त्याच्यावर अभिषेक केला, दूध दही बेलपत्र वाहिलं, तांदूळ वाहिले तरी देखील पित्र शांत होतात, खुश होतात. आणि अनेक वेळा पितरांचे जे विधी काय करायचे असेल ते दक्षिण दिशेला तोंडच करून करायचे, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा, यमाची दिशा देखील मानली जाते. हे छोटे छोटे उपाय करा. हे छोटे छोटे उपाय केल्यानंतर तुम्हाला त्याचे चांगले रिझल्ट येतील. pitru dosh देखील काढण्याची गरज नाही, पितरांचा त्रास सुद्धा राहणार नाही किंवा तुमच्या पाठीशी पितरांचा आशीर्वाद राहील. तसेच आपणा सर्वांना मला अशी विनंती करायची आहे की बावीस सप्टेंबर रविवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी आपलं ध्यानधारणा योग शिबिर आहे. या ध्यानधारणा योग शिबिरामध्ये मी अध्यात्माच्या अनेक पद्धती शिकवत असतो. या संदर्भात माझे व्हिडिओ देखील आहे. ज्यांना ध्यानधारणा योग शिबिराला यायचं आहे त्यांनी आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करावं. रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. खाली जो फोन नंबर दिलेला आहे या फोनवरती फोन करून आपण आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करावं. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.